मित्रांनो, kisana.nine या यूट्यूब चॅनलवर मी कृष्णा गाजरे आपलं स्वागत करत आहे आणि आपण माझ्यासमोर जे बघत आहात हे दृश्य आहे पाणी, पावसाचं पाणी चिकलठाणा शेजारील नारेगाव या भागामध्ये आज दुपारी पाऊस झाला, खूप मोठ्या प्रमाणात पाऊस झाला आणि ती नदी आमच्या चिकलठाण्यातूनच वाहते. तर ही ही दृश्य आपल्याला जे दिसत आहे हे तेच कारण आहे. हे बघा, भरपूर पाऊस आले झालेला आहे तिकडं. मित्रांनो, तर आपण बघत आहात या नदीला पाणी भरपूर आलं आहे. तर आपल्यासमोर जे आहे हे एक बकऱ्यावाला व्यक्ती आपल्यासमोर आपल्याला दिसत आहे. त्यांनी की आपल्या बकऱ्या चरायला नेल्या होत्या, पण अचानक पाऊस आला तर त्याची आता थोडीशी पंचायतच झालेली आहे. आपण बघू तर हा कसा तोडगा काढतो त्याच्यावरून आणि आपल्या बकऱ्यांना कसा सुरक्षित आणतो. बघा, या व्हिडिओमार्फत आपल्याला दिसत आहे. इथं थोडंसं जागा आहे, इथं पाणी क-, फार कमी आहे. तर हा व्यक्ती या रस्त्यानं इथं समोर येतोय आणि त्याच्या पाठीमागं लगेच आपण बघू शकता हे जे बकऱ्या आहे सगळ्या, हे बघा शेळ्या या एका पाठीमागून एक अशा सगळ्या त्याच्या पाठीमागं येत आहे आणि हे दृश्य आपल्याला बघायला मिळत आहे. त्यानंतर हे बघा, आपल्या बकऱ्याला किती सुरक्षित घेऊन येतोय हा बकऱ्यावाला. त्याच्या पाठीमागं बकऱ्या थांबलेल्या आहे. काय कळलं नाही, आता बकऱ्या येतील का नाही येतील आपण बघूया. तर आपल्या बकऱ्याला कसं बोलवतोय, बक-, बकऱ्यासुद्धा घाबरल्या आहे. ह्या हे जे दृश्य आहे आपल्याला दिसत आहे. भरपूर मोठ्या प्रमाणात पाऊस नारेगावला झाला होता. आपल्या बकऱ्यांना किती सुरक्षितपणे त्या बकऱ्यांचा मालक घेऊन येत आहे आपण व्हिडिओमध्ये बघत आहात. तर आपल्या बकऱ्यांची किती काळजी आहे या मालकाला आपण बघत आहात. हे बघा, हे दृश्य आपल्यासमोर दिसत आहे. सर्वच्या सर्व बकऱ्या एका पाठीमागं एक यायला तयार झाल्या आणि येत आहे. आपण दृश्यामध्ये बघत आहात. हे बघा, आपण ब-, बघू शकता आपल्यासमोर जे दृश्य आहे हे आपल्याला दिसत आहे किती अंतरावर. तर काही बकऱ्या पलीकडे चरतायत. बघा हे दृश्य. <laughs> आपल्या आपल्या बकऱ्यांना किती सुरक्षित घेऊन येत आहे हे दृश्य आपल्याला बघायला मिळत आहे.
हे दृश्य आहे चिकलठाणा संभाजीनगर इथलं. हा पाऊस चिकलठाण्यामध्ये नाही झाला. चिकलठाण्या शेजारील एक गाव आहे नारेगाव, त्या नारेगावला भरपूर पाऊस झाला. त्यानंतर ते नदीद्वारे आमच्या चिकलठाण्यामध्ये हे अ, पाणी आपल्याला दिसत आहे. आपल्या बकऱ्यांना किती सुरक्षित घेऊन येत आहे आपण अ, बघत आहात. मालकानी पूर्ण बकऱ्या घेऊन आले आहे आणि अ, रमेश लोंढे हेही आता इथून येणार, आपण अ, बघूया. आता का अंगार घालता का? तर सुरक्षित आपल्या सर्व बकऱ्या घेऊन अ, मालक आपापल्या वाटेला निघाला आहे, गेला आहे. तर व्हिडिओ आपल्याला जर आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला बिलकुल विसरू नका. धन्यवाद.